मुलांनो नमस्कार. मागच्या तासकीला आपण पाहिलं होतं ऑक्सी शोषण. ऑक्सी शोषणामध्ये हे पाहिलं होतं आपण की ग्लुकोजचं पूर्णपणे विघटन आणि विघटन झाल्यानंतर जी काही आपल्याला ए टी पी स्वरूपात ऊर्जा मिळत होती आणि त्या ऊर्जेचा वापर आपण आपल्या शरीरामध्ये अनेक प्रकारच्या जीवन प्रक्रियासाठी वापरत असतो, अशा प्रकारचं मागे आपण पाहिलं होतं. आता आपल्याला पाहायचं आहे विनाक्षी शोषण करणाऱ्या सूक्ष्मजीवांची ऊर्जा निर्मिती. मुलांना, जे जे सजीव विनाक्षी शोषण करतात ते सजीव कशा प्रकारे ऊर्जेची निर्मिती करतात हे आपल्याला या पॉइंटमध्ये पाहायचं आहे. पहिल्यांदा आपण पाहू विनाक्षी शोषण म्हणजे काय. मागे तुम्हाला म्हणलं होतं मी ऑक्सी शोषण की जे सजीव श्वसनामध्ये ऑक्सिजनचा वापर करतात त्याला ऑक्सी शोषण असे म्हणतात. आणि विनाक्षी शोषण म्हणजे काय की जे सजीव शोषण प्रक्रियेमध्ये ऑक्सिजनचा वापर करत नाही त्या शोषणाला विनाक्षी शोषण असे म्हणतात. अशा प्रकारची व्याख्या आपल्याला विनाक्षी शोषणाची करता येते. मुलांना, या ठिकाणी विनाक्षी शोषण हे दोन टप्प्यात चालते. ग्लुकोजचं विघटन आणि किण्वन अशा दोन प्रोसेसमध्ये विनाक्षी शोषण प्रक्रिया चालते. जसं मागे तुम्हाला म्हणलं होतं मी, ऑक्सी शोषण प्रक्रियामध्ये सुद्धा तीन प्रोसेस होत्या, ग्लुकोजचं विघटन, क्रेब चक्र आणि इलेक्ट्रॉन ट्रान्सफर साखळी अशा प्रकारचे तीन प्रोसेस ऑक्सी शोषणामध्ये होत्या. तशा याच्यामध्ये विनाक्षी शोषणामध्ये ग्लुकोजचं विघटन आणि किण्वन अशा प्रकारच्या दोन प्रोसेस याच्यामध्ये आहेत. आणि हे जे विनाक्षी शोषण आहे मुलांना, हे काही जीवाणू किंवा ज्या सजीवांना ऑक्सिजन मिळत नाही किंवा कमी प्रमाणामध्ये मिळते अशा प्रकारचे सजीव या विनाक्षी शोषणाचा वापर करत असतात. आणि याच्यामध्ये ही प्रोसेस कशी चालते बघा. पहिल्यांदा काय होते, ग्लुकोजचं विघटन होऊन पायरविक आम्ल तयार होते आणि पायरविक आम्ल काही विकराच्या मदतीने कार्बनी आम्ल किंवा अल्कोहोल तयार करतात. अशा प्रकारे या ठिकाणी ही प्रोसेस चालते. ज्यावेळेस मग पायरुविक आम्ल काही विकराच्या मदतीने कार्बनी आम्ल किंवा अल्कोहोल तयार करतात यालाच किण्वन असे म्हणतात. मुलांनो, बऱ्याचदा परीक्षेला किण्वनची व्याख्या आलेली आहे. आपल्याला किण्वनची व्याख्या माहीत असणं आवश्यक आहे. ती व्याख्या कशा प्रकारची आहे? पायरुविक आम्ल काही विकराच्या मदतीने कार्बनी आम्ल किंवा अल्कोहोल निर्माण करत असतात, या प्रक्रियेलाच किण्वन असे म्हणतात. अशा प्रकारचं मुलांनो या ठिकाणी किण्वनची व्याख्या आपल्याला म्हणता येईल. याच्यानंतर काही उच्चस्तरीय वनस्पती, प्राणी, जीवाणू हे सुद्धा विनाक्षी शोषण करत असतात की ज्या सजीवांना अतिशय कमी प्रमाणात ऑक्सिजन मिळते अशा प्रकारचे उच्चस्तरीय वनस्पती, प्राणी आणि जीवाणू हे सुद्धा विनाक्षी शोषण करत असतात.
पुन्हा विनाशी शोषण प्रक्रिया कुठं कुठं चालते? बियांचं बीजांकुरण होत असताना जमिनीवर जर पाणी साचलेलं असेल मग त्यावेळेस काय होते? बिया ह्या विनाक्षी शोषण करत असतात. किंवा आपण व्यायाम करत असताना आपल्या मांसपेशी म्हणजेच त्यांना आपण स्नायू म्हणतो ते सुद्धा विनाक्षी शोषण करत असतात आणि त्याच्यामध्ये ते लॅक्टिक आम्ल तयार करतात आणि कमीत कमी ऊर्जा निर्माण करतात, म्हणून आपल्याला व्यायाम केल्यानंतर थकल्यासारखं वाटत असतं. तर अशा प्रकारची मुलांनो ही विनाक्षी शोषण प्रक्रिया आहे. अजून एक म्हणता येईल की या विनाक्षी शोषण प्रक्रियेमध्ये ग्लुकोजचं अपूर्ण विघटन होते आणि ऑक्सिशोषणमध्ये ग्लुकोजचं पूर्ण विघटन होत होतं. पण याच्यामध्ये काय व्हायलं? ग्लुकोजचं अपूर्ण विघटन व्हायलं आणि ऊर्जा ही आपल्याला कमी प्रमाणात या ठिकाणी मिळत आहे. आणि तिकडे काय होतं? ऊर्जा ही जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला मिळत होती. अशा प्रकारची मुलांनो ही विनाक्षी श्वसन प्रक्रिया आहे आणि ही प्रक्रिया या ठिकाणी मुलांनो तक्त्यामध्ये दाखवलेली आहे. परीक्षेला, बोर्डाच्या परीक्षेला हा तक्त्या बऱ्याचदा आलेला आहे. यातल्या काही रिकाम्या जागा दोन तीन ठेवतात, डबे रिकामे ठेवतात, बाकी भरलेले असतात. मग ते डबे तुम्हाला भरावे लागतात. हे डबे केव्हा भरू शकतात? तुम्ही केव्हा भरू शकता? जेव्हा तुम्हाला विनाक्षी शोषण प्रक्रिया समजेल तेव्हाच हा डबा तुम्ही परीक्षेमध्ये भरू शकता. त्यामुळे हा तक्ता व्यवस्थित लक्षात तुम्हाला ठेवायचा आहे. आता कसं विनाक्षी शोषण प्रक्रिया इन शॉर्टमध्ये कशा प्रकारची चालते? पहिल्यांदा कर्बोदकामध्ये असणारं जे काही ग्लुकोज आहे या ग्लुकोजचं विघटन होते, पुन्हा त्याच्यापासून पायरुविक आम्ल तयार होते. किण्वन प्रक्रियेद्वारे विविध पदार्थ तयार होतात. उदाहरणार्थ व्हिनेगार, म्हणजे आपण ॲसिटिक आम्लाला व्हिनेगार असं म्हणतो, किंवा काही जीवनसत्वे अशा प्रकारचे पदार्थ या किण्वनामध्ये तयार होतात, या प्रोसेसमध्ये तयार होतात. आणि हे कोणामध्ये तयार होते ही प्रोसेस? विविध सूक्ष्मजीव अशा प्रकारची प्रक्रिया घडवून आणत असतात. आता इकडे बघा, कर्बोदक ग्लुकोजचं विघटन, त्याच्यापासून पायरुविक आम्ल, किण्वन होते आणि इथं अल्कोहोल होते. तुम्हाला म्हणलं तुम्ही कार्बनी आम्ल किंवा अल्कोहोल, तर या ठिकाणी अल्कोहोल तयार व्हायलं. तर ही इथून इथवर ही जी प्रोसेस आहे ती कोणामध्ये होते? किण्व किंवा इष्ट या सूक्ष्म जीवामध्ये ही विनाक्षी शोषण प्रक्रिया होते. आणि इथून इथवर ही कोणामध्ये होते? विविध सूक्ष्म जीवामध्ये होते. आणि आता तिसरी कर्बोदके पायरुविक आम्ल, कर्बोदकापासून सॉरी कर्बोदके ग्लुकोजचं विघटन, त्याच्यापासून पायरुविक आम्ल, त्याच्यानंतर किण्वन याच्याद्वारे लॅक्टिक आम्ल.
काय तयार होते? लॅक्टिक आम्ल म्हणजेच कार्बनी आम्ल. आणि लॅक्टिक आम्ल ही जी प्रोसेस आहे, कर्बोदके ग्लुकोजचं विघटन, पायरुविक आम्ल, किण्वन, लॅक्टिक आम्ल, इथवर जी काही प्रोसेस आहे विनाक्षी शोषणाची, ही कोणामध्ये होते? शरीराच्या स्नायूमध्ये आणि तांबड्या रक्तपेशीमध्ये. अशा प्रकारची मुलांनो तीन साईडला ही प्रोसेस सजीवामध्ये होते आपल्याला म्हणता येईल. म्हणजेच विविध सजीव आणि पेशीमध्ये अशा प्रकारची ही विनाक्षी शोषण प्रक्रिया होऊन कमीत कमी ऊर्जा आपल्याला मिळत असते आणि ग्लुकोजचा अपूर्ण विघटन याच्यामध्ये होत असते. यालाच आपण काय म्हणतो? विनाक्षी शोषण अशा प्रकारचे म्हणतो. या ठिकाणी तुम्हाला आताशी म्हटलं मी, या ठिकाणी ऊर्जेचं प्रमाण कमी या ठिकाणी आहे आणि ग्लुकोजचं अपूर्ण विघटन आहे. मुलांना बऱ्याचदा परीक्षेमध्ये फरक स्पष्ट करा आलेला आहे. फरक स्पष्ट करा ऑक्सी शोषण आणि विनाक्षी शोषण. अतिशय सोप्या प्रकारचे मुद्दे तुम्हाला मी त्याच्या वेळेस, त्या ऑक्सी शोषणाच्या वेळेस आणि आज मी सांगितलेले आहेत. तर फरक स्पष्ट करा, अत्यंत साध्या आणि सोप्या भाषेमध्ये तुम्हाला लिहायचे आहेत. अतिशय तुम्हाला चांगले मार्क्स मिळतात. हा तक्ता लक्षात ठेवा, बाकीचा आपण नंतर पाहू. ठीक आहे, या ठिकाणी थांबतो, बाकी आपण नंतर.